Anant Vichar न्यूजमध्ये आपले स्वागत. आषाढी वारी दोन हजार पं पंचवीस अत्याधुनिक सोयीसुविधाने प्रशासन सज्ज झाले आहे. मंदिर व मंदिर परिसरात अत्याधुनिक दीडशेहून अधिक सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे. भाविक भक्तांना अधिक सुलभ व जलद दर्शन घेण्याकरिता दर्शन रांगेमध्ये घुसखोरी होऊ नये, अनुचित प्रकार कुठलाही घडू नये, तसेच तात्काळ आरोग्य सेवा मिळावी यासाठी मंदिर समितीने मुख्यालयात बसून सी सी टी व्हीच्याद्वारे सर्व घडामोडीवर तसेच सर्व हालचालींवर कॅमेराद्वारे लक्ष ठेवण्यासाठी एकनाथ भवन येथे कंट्रोल रूम बनवण्यात आला आहे. फॅब्रिकेटेड शौचालय, हरवले सापडले केंद्र व साफसफाई करण्यासाठी जेटिंग संरक्षण यंत्र, जिल्हा उपरुग्णालय यांच्या वतीने I C U तसेच प्राथमिक उपचार केंद्र, स्वच्छतेच्या व्यवस्थे कामासाठी पुरेसे कर्मचारी वर्ग, अन्नदान दानेश्वर महाराज जळगाव सेवा समितीमार्फत चोवीस तास अन्नदान, मंदिर समितीतर्फे मिनरल वॉटर, चहा, तांदळाची व साबुदाण्याची खिचडी, सार्वजनिक सूचना प्रसारण प्रणाली, विश्रांती कक्ष बसवण्याच्या विविध सुविधा मंदिर समितीच्या वतीने व प्रशासनाच्या वतीने राबवण्यात आल्या आहेत. तसेच मंदिर समितीच्या वतीने प्रशस्त अशी विद्युत रोषणाई करून संपूर्ण पंढरपूर हे दुमदुमून निघाले आहे. याशिवाय चोवीस तास दर्शनाची वेळ, भाविकांच्या हस्ते होणाऱ्या पूजा बंद ठेवणे, घुसखोरी रोखणे, व्ही आय पी व्यक्तींच्या दर्शनावर निर्बंध, अनुभवी कमांडोज यांची नियुक्ती संरक्षणासाठी करण्यात आली आहे. आपत्कालीन व्यवस्थेसाठी आपत्कालीन मार्ग, अग्निशामक व्यवस्था, आपत्कालीन प्रतिसाद केंद्र, अत्याधुनिक पद्धतीचे विद्युत व्यवस्था तसेच फॅन, कूलर आदी सर्वांची सोयीसुविधा मंदिर समितीतर्फे भाविक भक्तांसाठी करण्यात आली आहे. यासाठी सर्व प्रशासन, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, बांधकाम विभाग, सर्व प्रशासन सज्ज झाले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
पंढरी निवासा सखा पांडुरंगा, पंढरी निवासा सख्या पांडुरंगा, पंढरी निवासा सख्या पांडुरंगा. करी अंग संगा, करी अंग संगा भक्ताचिया, पंढरी निवासा सख्या पांडुरंगा, पंढरी निवासा सख्या पांडुरंगा, पंढरी निवासा. भक्त कैवारिया, भक्त कैवारिया, भक्त भक्त.